नमस्कार, मोहक रेसिपीजमध्ये सर्वांचं स्वागत. घरामध्ये कोणताही भाजीपाला शिल्लक नसेल व काहीतरी झणझणीत व झटपट तयार होणारं हवं असेल तर सर्वात प्रथम हे झुणक्याचं नाव डोळ्यासमोर येतो. तर तर असाच आज आपण लाल तिखटातला झुणका करणार आहोत. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात. झुणका करण्यासाठी कढईमध्ये अर्धी पळी तेल घालून घेऊया. तेल हलकंसं गरम झाल्यानंतर यामध्ये अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरे, एक मोठ्या आकाराचा कांदा बारीक चिरून घेतलेला आहे घालून घेऊया. झुणक्यासाठी थोडासा जास्तीचाच कांदा वापरायचा तरच झुणका खायला छान लागतो. आपल्याला हा कांदा थोडासा मऊ होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. याचा कलर अजिबातही बदलू द्यायचा नाही. आता यामध्ये चवीपुरतं मीठ, दहा ते बारा मिरचीचे काप बारीक चिरून घेतलेले आहे ते घालून घेऊया. दहा ते बारा लसणाच्या पाकळ्या बारीक चिरून घेतलेल्या आहेत त्या घालून घेऊया. आता यामध्ये सात ते आठ कढीपत्त्याची पाने घालूया व कांदा मऊ होईपर्यंत चांगला तेलामध्ये परतून घेऊया. तर इथे कांदा चांगला मऊ झालेला आहे. कांदा मऊ झाल्यानंतर यामध्ये पाव चमचा हळद, पाव चमचा हिंग, अर्धा चमचा लाल तिखट घालून घेऊया. थोडीशी बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर घालूया. एखाद मिनिट हे सर्व पदार्थ तेलामध्ये चांगले परतून घेऊया. यामध्ये एक वाटी बेसन पीठ घालून घेऊया व तेलामध्ये चांगलं दोन ते तीन मिनिटांसाठी परतून घ्यायचं आहे. अशा प्रकारे बेसन पीठ तेलामध्ये चांगलं परतून घेतल्यामुळे झुणका खायला एकदम खमंग लागतो, तसेच तो बाधतही नाही. दोन ते तीन मिनिटांनंतर बेसन पीठ चांगलं भाजलं गेलेलं आहे. आता यामध्ये ज्या वाटीने आपण एक वाटी बेसन पीठ घेतलेलं होतं त्याच वाटीने इथे दोन वाट्या पाणी गरम करून घेतलेलं आहे. हे पाणी थोडं थोडं करून या मध्ये घालून घेऊया. सुका झुणका करण्यासाठी एक वाटी बेसन पिठासाठी दोन वाट्या पाणी हे प्रमाण एकदम परफेक्ट आहे. यामध्ये थोड्याफार काही गाठी झालेल्या आहेत, त्या गाठी अशा चांगल्या फोडून घ्यायच्या आहेत व हे मिश्रण चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. यामध्ये जास्त काही गाठी झालेल्या नव्हत्या, तरीही हे मिश्रण चांगलं मिक्स करून झाल्यानंतर पाच मिनिटांसाठी कढईवरती झाकण ठेवून एक वाफ येऊ देऊयात. पाच मिनिटांनंतर झुणक्याला एक वाफ आलेली आहे व झुणका चांगला शिजलेलाही आहे. हा झुणका आता जरी थोडासा पातळ वाटत असला तरी दोन ते तीन मिनिटांनंतर हा जसा जसा कोमट होत जातो तसा तसा तो सुटा होत जातो व अशा प्रकारचा झुणका भाकरीबरोबर खायला खूप छान लागतो.
परत एकदा यामध्ये थोडीशी बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर घालूया. तयार झालेला झुणका सर्व करायला घेऊया. अशा प्रकारच्या झुणक्यामुळे खाताना अजिबातही घास बसल्यासारखे होत नाही. तसेच हा झुणका थोडासा गरम असल्यामुळे थोडासा चिकट वाटत आहे, परंतु तो थोडा थोडा कोमट होतो तसा तसा तो सुका होत जातो. तर इथे कोमट झाल्यानंतर झुणका असा बनलेला आहे. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटूयात अशाच एका नवीन रेसिपीसह. तोपर्यंत घरी बनवलेले पदार्थ खा आणि स्वस्थ राहा. व जाता जाता आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका.